जय महाराष्ट्र पब्लिक. आज आपल्याला काम आहे श्री बंधन लॉन्स शेवगाव येथे आणि भगवान महाराज आचारी यांच्या थ्रू काम आहे. ते त्यांचे कामं आपल्याला देत असतात. ते एकदम स्वयंपाक ओके करीत असतात आणि काम आपल्याला देत असतात. हे पहा, आपण झालर लावली. सकाळी 8 वाजता आलो आहे आम्ही. हे सगळं रेडी केलं आहे पहा, एकदम झालर बिलर लावून एकदम ओके केलं आहे. कसं तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. याला म्हणलो, अरे असं म्हण की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यावेळेला लाजायला लागली हे पोट्टे, लाजायला लागले. लाजायचं काय त्याच्यात? आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा असं सांगायचं फक्त. हे पहा, आपले ताटं बिटं एकदम क्लीन करून ओके झालेले आहेत. कारण आता जेवायचं म्हणल्यावर ताटं तर ताट वाट्या ओके लागणारच ना, त्याशिवाय जेवण कसं करणार? एकदम ओके रबडी, एकदम गुलगुलीत भुसभुशीत, एकदम ओकेमध्ये रबडी. तुम्हाला जाऊ दे, पिऊनच दाखवतो. आहा, कशी रबडी, एकदम ओकेमध्ये, लय भारी लागली मित्रांनो. तुम्हाला बी आवडली असेल तर लांबूनच आता लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कशी ओके आहे ना रबडी मित्रांनो? नंतर मी 10 ग्लास पिलो. हे पहा, गरम गरम तुपातली गरम गरम जलेबी. जलेबी खायला एवढी स्वादिष्ट होती ना, एकदम करकरीत, एकदम नॉर्मल बारीक आकाराची होती, खायला एकदम भारी लागली मित्रांनो. तुम्हाला काय सांगू, 10 जिलेबी खाल्ले मी. ते जाऊ दे. हे बघा मुगडाळीचे भजे. मुगडाळीचे भजे खायला खूप सुंदर लागतात. आणि ते जाऊ दे. हे पहा, आता महाराजाला म्हणलो आपल्या मुलांना नाश्ता करायचा आहे, कारण कमी लोकांचं जेवण होतं, चपात्या होत्या, कारण केटरिंगचे मुलं असतात त्यांना ते जेवण देत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना म्हणलो मी की आम्हाला पुरी भाजी द्या महाराज. तर त्यांनी लगेच त्यांच्या कारागिराला सांगितलं की पुरी काढ आणि भाऊ आपले पोरं आहेत ते त्यांना पुरी भाजी खाऊ दे, नाही का, पोटभर खाऊ दे एकदम. तर लगेच महाराजांनी पुरी घेतली, एकदम गरम गरम पुऱ्या काढून दिले. काय पोरांनी मग पोट भरून खाल्ले नाही का, एकदम ओकेमध्ये पुरी होती. हे बा भजी, मुगडाळीचे भजे आहे ते, खायला लय भारी लागते बरं का मित्रांनो. कसं आहे ताट वाटी झालं कसं ओकेमध्ये आहे सगळं. ही पहिली लाईन आपली, ही आपली पहिली टीम, टीम नंबर 1. टीम नंबर 1ची ही लाईन, ही लाईन सोडून दुसऱ्या लाईनीला जायचं नाही, सगळ्याला एक एक आयटम. आणि ही टीम नंबर 2, ही लाईन सोडून यांनी जायचं नाही, यांना सगळ्याला एक एक आयटम वाढून दिलेला असते मित्रांनो. त्यांनी त्यांचाच आयटम एका लाईननी ॲक्युरेट वाढायचं, तसं एकदम ओकेमध्ये.
मंथन व्लॉग्स शेवगाव. चालू झालेलं आहे मित्रांनो जेवण. पब्लिक बसली जेवायला आणि आपले पोरं, आपल्या पोरांनी सगळं वाढून ठेवलंय. सर्वाला, सगळे आपल्या पाहुण्यांना सगळं जाईन ही दक्षता आपले मुलं घेत असतात. एका लाईननी सगळं वाढीत असतात. असं नाही की कोणाला काहीच कमी नसतं, माहिती आहे का? आपली केटरिंग म्हणजे आपली क्वालिटी तुम्ही पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात तुमचं कोणी असेल तर विचारू शकता, नाही का? पावन गणपती केटरर्स, पाथर्डी, रोहन चव्हाण. हे पहा कसं एकदम लाईनीत चालू आहे. ओके, एकदम ओकेमध्ये वाढतात आपले पोरं, माहिती आहे का? हे पहा, सगळे पाहुणे जेवून गेले, पण काय नवरी नवरदेवाचं जेवण झालं नाही. याच्या मागं कारण एक आहे, फक्त फोटोग्राफर आहे त्याच्या मागं कारण, कारण त्यांना नुसते फोटो घ्यायचे असते, त्याच्यामुळे टाईम होत असतो. हा आपला पहिला ब्लॉग आहे मित्रांनो. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट काय माझ्या पाठीशी राहू दे. धन्यवाद यूट्यूब फॅमिली.